आई शीतलादेवी मातेचं तुर्भे गावातले जागृत देवस्थान आहे. सदरचं मंदिर हे कैलासवासी हिरागणा पाटील यांच्या जागेमध्ये हे मंदिर आहे. हे मंदिराचं बांधकाम कैलासवासी हिरागणा पाटील यांनी त्यांच्या आई कैलासवासी वेणूबाई गणा पाटील यांच्या स्मरणार्थ हे मंदिर स्वतःनी बांधलेलं आहे. हे तुर्भे गावात खूप म्हणजे खूप पूर्वीपासून हे मंदिर आहे. या मंदिराचा महिमा असा आहे का शीतलादेवी मातेचं मंदिर हे मुंबईमध्ये फक्त माहीम या जागेमध्ये आहे. माहीमच्या व्यतिरिक्त नवी मुंबईमध्ये फक्त तुर्भे गावामध्येच आहे. त्याच्यामुळं इथले म्हणजे ग्रामस्थ किंवा दुसरे समाजाचे लोकंसुद्धा मोठ्या उत्साहाने या मंदिरात दर्शन घेण्यासाठी येत आहे. आई शीतलादेवी माते जागृत म्हणजे खूप पूर्वीचं मंदिर असल्यामुळे लोकांचं खूप मोठ्या प्रमाणात या मंदिरात येणं जाणं असतं. सदरचं मंदिर हे समाजसेवक सुनील पाटील यांच्या ऑफिसच्या बाजूलाच आहे. आणि या मंदिरात म्हणजे या मंदिरात दर्शन घेतल्याशिवाय पुढं जायला वाटतच नाही, असे खूप छान असं मंदिर आहे. आणि या मंदिराची पूर्ण देखरेख श्री दत्ता हिरा पाटील हे आईची नित्यनिमित्ताने पूजा आरती करत असतात आणि मंदिराचं पूर्ण देखभाल तेच करत असतात. आणि खूप म्हणजे खूप भव्यदिव्य आहे. आणि याच मंदिरात समाजसेवक तुर्भेगावचे समाजसेवक श्री सुनील तुकाराम पाटील दर्शन घेण्यासाठी आले आहेत आणि आईला साकडं घालत आहे. आई शीतलादेवी माते, तुर्भे गावाच्या समस्येसाठी सुनील पाटलांना बल दे, आई बल दे. ज्या काही समस्या तुर्भे गावातल्या असतील त्या सुनील पाटलांनी पटापट सोडाव्या आणि तू ताकद दे आई. तूच कारल्याची एकविरा, तूच मांडची काली, तूच कलकत्तेवाले, तूच गावची गावदेवी आणि तूच शीतलादेवी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा कसा तुम्हाला हा चॅनल वाटला.